तुमच्या घरामध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे असं तुम्हाला जाणवतं का? ह्याचे संकेत जे असतात, या गोष्टींचे संकेत जे असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुमच्या घरात देखील असं घडत असतं का किंवा तुमच्यासोबत असं काही गोष्टी घडत असतात का, ते नक्कीच निरीक्षण करा. आणि आपल्या घरात दैवी शक्ती आहे किंवा देव आपल्या पाठीशी आहे हे कोणत्या गोष्टींवरून लक्षात येत असतात, कोणते लक्षणं आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ बघा, अगदी छोटीशी माहिती आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा एवढं सांगेल. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आनंदी राहोत, सुखी राहोत आणि सदा सर्व काळ आपली महाराजांची सेवा करत राहोत अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या विषयामध्ये मी पहिलं सगळ्यात आधी लक्षणं जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, आपण जी काही गोष्ट करणार आहोत पुढे चालून आपल्या आयुष्यात घडणार आहे आणि त्या गोष्टीचं जर आपल्याला आधीच काहीतरी लक्षण जाणवतं किंवा आपल्याला स्वतःला मनाला वाटणं की असं असं होणार आहे, पुढे पुढे चालून ह्या गोष्टी आपल्या घरात घडणार आहेत किंवा पुढे मी असं करणार आहे किंवा असं होणार आहे, आधीच आपल्याला कळत असतं. आणि ती गोष्ट ऐंशी टक्के म्हणा किंवा शंभर टक्के टक्के पटीने नक्की त्याच दिशेने होत जातं. जे आपल्या मनाला वाटत असतं ना, जे व्हायच्या आधीच आपल्याला लक्षणं जाणवतात की आपल्या घरात असं होणार आहे किंवा ही गोष्ट मला मिळणार आहे, अशा गोष्टी जर घडत असतील तुमच्यासोबत तर नक्कीच समजा दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. हे खूप सुंदर आणि शुभ संकेत मानला जातो. ठीक आहे, पुढचं मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर, आता ब्रह्ममुहूर्त आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तर ब्रह्ममुहूर्तावर आपल्या शरीरामध्ये कंपनं जाणवणं किंवा थरकाप होणं, हातपायांचं किंवा कंपनं जाणवतात आपल्या शरीरामध्ये थोडेसे, तर असं तुम्हाला घडतं का तुमच्यासोबत, ते नक्कीच बघा. असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर नक्कीच दैवी शक्ती तुमच्या घरात आहे, हे देखील शुभ संकेत मानला जातो. तसंच जसं शुभ मुहूर्ताला आपल्याला अशा गोष्टी घडत असतात आपल्यासोबत, तसंच संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस, ठीक आहे, दिवाबत्ती आपण जेव्हा करत असतो सहा नंतरचा जो कालावधी असतो, साडेसहा नंतरचा, त्या कालावधीमध्ये सूर्यास्ताच्या वेळेस सुद्धा तुमच्या शरीरामध्ये जर कंपनं जाणवत असतील तर ही सुद्धा शुभ संकेत मानला जातो. म्हणजे ब्रह्ममुहूर्त आणि सूर्यास्ताच्या वेळेस या दोघी वेळेस जर किंवा एक वेळेस जरी होत असेल तुमच्या शरीरामध्ये कंपनं जाणवत असतील तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. पुढचं अजून एक तुम्हाला सांगेल की आपल्या स्वप्नांमध्ये छोट्या मुली येणं, दहा वर्षाच्या खालील ज्या मुली असतात, निरागस असं मन त्यांचं असतं, त्यांच्या मनात कुठेही बघा कोणाविषयी द्वेष नसतो, क्रोध नसतो, काहीही त्यांना लोभ नसतो. अशा मुली, छोट्या मुली जेव्हा आपल्या स्वप्नांमध्ये येतात, दहा वर्षाखालील मुली, हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करत असतात. धन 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 धान्य बोलतो ना आपण, धनधान्याची समृद्धी होत असते. आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही. हा देखील एक शुभ संकेत मानला जातो जेव्हा लहान मुली आपल्या स्वप्नामध्ये येत असतात. तसंच मी पुढ पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतो, भांडण होत असतं आणि भांडण होत असतं, वादविवाद होत असतो. आता प्रत्येक घरात होतं असं एकही घर नाही आहे की तिथे वादविवाद होत नसतो. पण असा वादविवाद नको की जो शिवीगाळ दिला जातो किंवा कालांतरापर्यंत खूप लांब नेतो तो वाद, असा नको. तर जो वाद एका क्षणाला भांडण होतं आणि दुसऱ्या क्षणाला एकमेकांना आपण सॉरी बोलून एकमेकांशी म्हणजे संवाद करत असतो, असे जर वाद तुमच्या घरात होत असतील, वडील असू द्या, मुलगा असू द्या किंवा पती पत्नीही असू द्यात, पती पत्नींमध्ये कसं आता घरात जेवढे लोक असतात तेवढे विचार वेगळे असतात, प्रत्येकाचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, प्रत्येकाचे सल्ले वेगवेगळे असतात आणि एका मिनिटाला भांडण होतं आणि दुसऱ्या मिनिटाला जर ते बोलत असणार तर ही देखील एक शुभ संकेत मानला जातो आणि चांगला गुणधर्म मानला जातो की आपल्या घरात दैवी शक्ती आपल्या पाठीशी आहे, याचा एक शुभ संकेत मानला जातो. तसंच मी पुढचं तुम्हाला सांगेल की आपल्या घरांमध्ये जेव्हा धूप, दीप किंवा अगरबत्ती काहीही लावत नाही आपण किंवा फुलं नसतील आणि रूम फ्रेशनर कोणीतरी मारत असतं तो पण आपण मारलेला नाही आहे आणि मात्र आपल्या घरामध्ये जेव्हा एखादी वेळेस, बऱ्याच वेळेस घडतं, माझ्यासोबत तर बऱ्याच वेळेस घडत असतं हे, तर सुगंध हा दरवळत असतो आपल्या घरामध्ये आणि शोधत असतो आपण की कुठून सुगंध येत आहे. बऱ्याच वेळा माझ्यासोबत होतं. तर ही गोष्ट देखील ज्यांच्या घरात होत असते तो शुभ संकेत मानला जातो. जर आपल्या घरात अगरबत्ती आपण लावली नाही, फुलं नाही आहेत किंवा धूप लावली नाही आहे, कापूर लावला नाही आहे, हन हिना अत्तर जे असतं महाराजांचं ते देखील आपण हाताला लावलेलं नाही किंवा कुठे लावलेलं नाही, तरी देखील आपल्या घरामध्ये सुगंध दरवळत असतो एक वेगळाच, तर ती सुद्धा एक दैवी शक्ती जी असते ती आपल्या घरात दरवळ म्हणजे आहे असं त्याचा शुभ संकेत मानला जातो. तसंच कुणीतरी आपल्या घरी पाहुणे असोत किंवा शेजारी पाजारी असोत किंवा मित्रमैत्रिणी कुणी असू द्यात, आपल्या घरात आल्यानंतर एखादी व्यक्ती बघा असं बोलत असतं की तुझ्या घरात आल्यानंतर ना खूप प्रसन्न वाटतं किंवा असं म्हणजे वेगळंच वाटत असतं, आपलं आपलंसं वाटतं त्या व्यक्तींना किंवा परकं वाटत नाही. तर अशा गोष्टी घडतात का? कोणीतरी आल्यानंतर तुम्हाला असं बोलतं का की तुमच्या घरात खूप प्रसन्न वाटतं? ते घर कसंही असू द्या, मातीचं असू द्या, छोटं असू द्या, मोठं असू द्या, कसंही असू द्या, पण एखाद्या व्यक्तीला आपल्या घरात आल्यानंतर प्रसन्न वाटणं हा शब्द तो स्वतःहून जेव्हा बोलत असतो ना, ती सुद्धा एक दैवी शक्ती असते. हे तुम्ही म्हणजे समजा की ही सुद्धा एक दैवी शक्ती असते आणि आपल्या घरामध्ये देव वास करत असतात आणि त्यांचे हे काही मी गोष्टी सांगितल्या त्या त्यांचे लक्षणं मानले जातात. तर या गोष्टी तुमच्यासोबत देखील होत असतात का ते नक्की बघा आणि होत असतील तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
आणि आपण म्हणजे ज्या देवाची सेवा करत आहोत त्या देवाची कृपादृष्टी सदैव आपल्या पाठीमागे आहे याचा अर्थ आपण असा घ्यायचा असतो. मग जी माहिती होती छोटीशी ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती खूप छोटी आणि सुंदर होती, मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करू. तर सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.